काय?
तुझ्या आई तुझ्या ते आमचा कार्यक्रम चालू इकडे बरं.
हा?
तुमच्या गावातला आहे का ह्यो? तुमच्या गावातला आहे का?
अरे त्यांच्या गावातलं नाही ते, त्यांच्या गावातलं नाही ते. तुम्हाला माहिती आहे का आम्ही कोण आहे? तुला माहिती आहे का आम्ही कोण आहे? हा?
कोण आहे?
काय तरी अख्खी एका काजल चंद्रन फेंद्रा असलं काय असतं का?
कोण आहे माहिती का?
लगे एक तरी लावणी डान्सर आहे का तुमच्याकडे चांगली?
अरे बाबा ऐक ऐक ऐक, हा कार्यक्रम आहे आणि कार्यक्रम इथं ऑर्गनायझरने आयोजित केलेला आहे.
हा, कुठल्या ऑर्गनायझरला कोणी सांगितलं माहिती?
आता ते मगाशी नव्हते का?
सांग, कुणी सांगितलं?
कोणी सांगितलं?
आता ते आपले
बोला बरं त्याला,
हा, ऑर्गनायझरला
गुगे साहेब नव्हते का?
बोला ना.
गुगे.
कोणी सांगितलं? सांगितलं मग सांग.
हा, ए तू कुठून आलास रे वरती?
हा, कुठलं?
अरे त्याला काय मारतोय, कुठनं आलाय म्हणतोय, कुठनं आलाय?
हा, तू आलास कुठून?
अरे तो कुठनं कुठनं आलाय?
US वरून आलो. US US
US U U
US
US yes.
S U. मग इमान कुठं आहे?
इमान, इमान येतं का इथं?
विमान वय.
हा,
इमान येतं का? अरे गाडी यायला रस्ता नव्हता, कसा तरी आलो आणि इमान येतं.
अरे लका, हे एवढं मोठं पटांगण आहे, हे काय तुला काय गाडी लावायला ठेवली होई?
अरे इथं इमान उतरत नाही भैया.
मग कुठं उतरलंय?
अरे बिळात उतरलंय, बिळात, बीड मध्ये उतरलंय.
कोणत्या बिळात? बिडात? बीड.
बीड बीड तुला बीडच ऐकू येईन.
हा?
ए चमण्या
अरे काय गाणे लावले, एक तरी चांगली डान्सर तुमच्याकडे आहे का?
ठेणग्या, तू आलास कुठनं ते सांग.
हा,
हा बोला, काय म्हणता तुम्ही?
एक तरी चांगलं गाणं लाव, एक तरी चांगलं, आणि एक तरी चांगली डान्सर ना
अहो किती गाणी लावलेत?
काय नाही लावली,
नुसत्या
अरे अरे थांबा थांबा, ए
काय नाही, काय नाही.
नुसत्या
ए थांबा. हे एवढे आमच्या अप्सरा आहे, या सगळ्यांनी किती कसली डान्स केली आमची अप्सरा?
अप्सरांचाच सांगतोय तुला, इकडे अप्सरांचाच सांगतोय.
हा हा
एक एवढी, एक एवढी, एक एवढी आणि एक एवढी.
हा.
अरे एक तरी डान्सर आहे का?
लका एकापेक्षा एक वेस्टर्न क्वीन आणि अप्सरा आणि का कोण आहे कोण आहे?
बरं असू दे, असू दे. आम्ही कोण आहे माहिती आहे का तुला?
कोण आहे, कोण आहे माहिती माहिती का कोण आहे माहिती का?
आम्ही कोण आहे माहिती आहे का तुला? आम्ही कोण? हा हा, आम्ही कोण आहे माहिती
अरे होय, मी ते विचार
माहिती का?
आहे का?
माहिती माहिती कोण आहे?
नाही
हे राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. यांना सांग कोण आहे ते, यांना सांग.
कोण आहे, जरा ये इकडे, जरा जवळ.
हा, आम्ही कलाकार आहे, कलाकार.
असा असा मला पटवून.
कळलं का आम्ही कोण आहे?
कलाकार आहे, कलाकार.
कलाकार आहे, कलाकार.
अरे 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 अरे, सॉरी, तुम्ही कलाकार आहात?
हो, आम्ही कलाकार आहे.
अरे मला माहिती नाही, काय करता तुम्ही?
आम्ही काय करतो? अरे आम्ही काय नाही करत ते विचार. आम्ही काय करतो ते कशाला विचारतोय?
आम्ही समज करीतो,
करता काय?
समज करीतो, समज.
हा, करतो काय समज करतो. अरे हे तुझे वादक लाका, हे ढोलकीवाला रात्रीला कमीत कमी 30 चपात्या खात असेल.
काय काय करता? हा
किती?
30.
30 चपात्या खात असेल.
अरे ढोलकीवाला जाऊ दे.
मग काय रे,
अरे ह्याच्या तोंडावरती लाठी उठाना येऊन कार्यक्रम करायला.
हागलं होतं का माशी त्याच्या तोंडावर तिथं?
ए लका, संगीतानं थांब, संगीतानं सगळ्यांना मधुर करणारा आमचा ह्यो संगीत कलाकार.
बर,
हा काय, आणि ढोलकीनं बोट फुटून रक्त टान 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 नसतं करते ना, म्हणतो
ए अरे तो प्रोफेशनल काय तू त्याला हात लावत.
येतंय का वाजवायला?
हा?
हा,
तेव्हा टंग टंग करायला लागलाय.
बर तू हा, मग तू काय कसला डान्सर आहेस तू?
ते डान्सर नाही, ते कंपोजर आहे.
हा हा कंपोजर.
कोण आहे?
अरे वा, म्हणजे अरे वा.
कंपोजर. आम्ही दोघं कंपोजर आहे. हा, ते कोरिओग्राफर आहे, डान्सर नाही.
हा
डान्स बिन्स तसलं काही काम करत नाही, ते कोरिओग्राफर आहे.
कोरिओग्राफर साहेब नमस्कार.
आणि तुला बघायचं, तुला बघायचं आमची कला?
बघायचंय बघायचंय. हा कुठं आहे?
अरे आम्ही आणलेली अप्सरा बघ.
बघ, आहे आहे
हा, कुठं आहे,
हा
फक्त.
कुठं आहे? जरा दमधर, जरा कुठं आहे?
कुठं आहे?
हाय, 2 मिनिटं.
अरे ती
इथे आता दिना फलफडून कोणाला खावणार नाही तिकडे.
येते येते.
दम काढू दम.
हा बघ आता तुला बघायचे, बघायचे,
हा बघायचे. हा
काय वाजव.
वाजव रे जरा 2 मिनिटं.
बघायचे मला, बोलू तिला. बोलू.
शांताबाई, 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 शांताबाई,
कुठं आहे? अरे कुठे गेली?
बघ शांताबाई,
शांताबाई, शांताबाई,
काय थकीडा धर.
आली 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 शांताबाई आली.
शांताबाई, शांताबाई.
आहा.
थांब जरा 2 मिनिटं.
कसा
जरा थांब.
बरं आहे ना?
ठुमका ठुमका कसा आहे?
ए अरे ए थांब, आहे का किती?
हाय का तुमच्यात? हा
लोका काय शांताबाई, अरे तिची
ए कसं आहे?
2 मिनिटं थांब रे.
पाठ बघ.
अरे पाठ नाही नुसती तिची हाईटच बघ, पाठ
हा
नाही तिची हाईट तर खतरनाक आहे.
बघू नको. आणि इकडे बघ तू, पाठ इकडे बघू नको.
हा
ते तुझ्यासाठी नाही आणली, ती ह्यांच्यासाठी आणली.
मग कोणासाठी? अरे बरं ठीक आहे, तुमच्या अप्सरा हाय म्हणताय ना व, तिचा चेहरा तर दाखव सुंदरीचा.
हा हा, चेहरा बघायचंय तुला?
चेहरा
हा
ऐक ना, चेहरा बघायचंय तुला?
चेहरा बघायचा आहे का?
हा
हा चेहरा बघायचा तुला?
हा, चेहरा बघायचा?
याच्या आईचा लई बोलायला लागले रे.
हो नाही, चेहरा बघायचंय तुला?
ए हे हा
ती सेलिब्रिटी आहे.
चेहरा बघायचा आहे?
कोण आहे?
सेलिब्रिटी आहे का?
अरे मी काय म्हणतो, ऐ
हा, ती असं तसा कुणाला पण चेहरा दाखवत नाही.
चेहरा बघायला ह्याला काय मुका घ्यायचा आहे तिचा?
हा, तुला मुका यायचंय?
ए जरा इकडे रे, हिलाही बोलायला लागले रे ना. हा चेहरा बघायचाय मला तुझ्या अप्सराचा.
चेहरा बघायचंय?
चेहरा बघायचा आहे. चल.
वाजवा. शांताबाई, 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 शांताबाई.
काय शांताबाई, अरे जिथे सूर नाही ताल आणि म्हण शांताबाई. आहा शांताबाई हो तिकडे.
ए बंद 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 बंद.
हा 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 होय.
तुला चेहराच बघायचा आहे का आता? चेहराच बघायचा आहे?
चेहरा बघायच्या अगोदर तुला सांगतो, ही कलाकार आहे का नाही, कॅलिफोर्नियामधून आणली.
हा बर. हा कुठनं?
कुठनं? कॅलिफोर्निया.
कॅलिफोर्निया.
बोलता येतं का तुला?
हा
बोलता?
अरे मग काय कॅलिफोर्निया,
हा, रताळ्या, तुला काय वाटलं असेल?
कुठे
कॅलिफोर्निया,
कॅलिफोर्निया
कुठे माहिती ते पण माहित नसेल.
कॅली आमुषा.
केले आमोशा नाही केले एकादशा,
आईला हे काय
हा
याच्या केल्यात कशा दशा?
धादशा बेण्या, कुठं आलाय तू?
हा खाल्ला
खालून आलायस का कुठं ये?
तुला माहिती आहे का?
तुमच्या गावात नाही काय? हा हे आलंय कुठं?
आणि ऐक, भले ती अमेरिकेची, लावणी सुद्धा सुंदर करते.
बरे मागे मागे चल मागे
काय करते?
लावणी.
लावणी सुद्धा सुंदर करते.
मागे बघ मागे.
लावणी बघायची तुला? लावणी बघायची?
हा बघायचंय. हा चला बघू तर जरा मला मला चेहरा बघायचंय.
चेहरा बघायचा तुला?
हा
ऐ
राजस भेटला पैलवान, तुमचा माझा जोडा लई छान. राजस भेटला पैलवान, माझा जोडा लई छान, राजस भेटला
पहिलवान चेहरा बघायचाय मला.
माझा जोडा लई छान, राजस भेटला पहिलवान,
आहा आहा, चेहरा बघायचाय नुसता.
चेहरा बघायचा तुला?
हा, काय चेहरा दाखवून झाले.
तुमचा माझा जोडा लई छान.
जरा टाळ्या वाजवून दे इथं.
चेहरा बघायचा का?
चेहरा बघायचा. अरे बाप, आता काय खरं नाही गड्या आपणास. आईचा किडा. आहा आहा, आला.
तुला अजून थांब रे,
झापा झापा झापा. आ.
बस. तुला अजून डान्स बघ, तुला
ऐक आता, ऐक.
ए थांब रे, ए थांब,
अजून डान्स बघायचं.
ए ह्यो काय
ए ए ए बुटक्याला का त्याचा दिन व्हायला पाठवून इकडे इकडे इकडे.
कुठक्या नाही रे, त्याचं नाव आहे, नाव आणि
मला चेहरा. तुझं नाव काय?
अनिल
अनिल कपूर कुठे गेला?
हा कपूर घरी गेला,
इथे इथं बसलाय.
आईच्या गावात इथं बसलाय का कपूर?
तुला चेहरा बघायचा का त्याचा?
हा बाई, चेहरा बघायचा.
ये
लक्का नुसता झुंबर
त्याचा आहे का ती येते.
ते तुला तुला चेहरा बघायचा असेल फेक 5 लाख रुपये, 5 लाखात टाकेल चेहरा.
दाखवायला नुसतं पाठीमागणं. हा, लका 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 लका, 5 लाख.
बोल.
अहो मग नुसत्या सेल्फीला,
लका तुला त्या वजनात 5 रुपयाच्या डॉलर ना वजन केलं तर तांडकडे जाशील उडून.
ऐक ऐक डॉलरची भाषा, नुसत्या सेल्फीला आहे
हा
डॉलर तसला नाही सांग मला.
ना, सेल्फीला, नुसत्या सेल्फीला $100 घेती, नुसत्या
हा हो,
हा.
सेल्फीला.
अगं भया,
काय माहित?
हा चेहरा बघायला किती लाख, किती लाख घेती?
हा.
5 लाख.
5 लाख,
किती लाख घेती?
5 लाख देऊ का तुला?
फक्त 5 लाख.
5 लाख देते.
5 लाख आला इथं सांगायला.
हा बघायचं ते चेहरा, बघायचं ते तुला चेहरा,
बघायचं का?
बघायचंय चेहरा मला, बघायचंय.
बघायचंय तुला चेहरा, मग
बघ दाखव.
दिलं 5 लाख.
बघ वाजव रे शांताबाई,
दाखव.
दाखव चेहरा, ये जवळ. आहा,
शांताबाई, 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 शांत.
बघायचा चेहरा आपल्याला. आहा, ए धक्का माराय नाही, चेहरा दाखवायचा मुले. आहा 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 आहा, अगं बाय, अगं बाय, आता काळजात घुसतंय काय आता आईचा किडा. अरे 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 बाबा बाबा, तुझ्या आईचा.
कसं आहे? शांताबाई.